नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आवडत्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण परीक्षाभिमुख अशा अभ्यासक्रमानुसार अतिशय महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स यामध्ये आपण घेतलेले आहेत, जे की टी सी एसने विचारलेले आहेत. महानगरपालिकेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे सर्व इम्पॉर्टंट असतील तुमच्या येणाऱ्या पदभरतीकरता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. या प्रश्नपत्रिकेमधून किती प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देत आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, पहिला प्रश्न काय आहे, मानवाची एक बाजू लुळी पडल्यास त्या डॅश डॅश म्हणतात. एक बाजू लुळी पडल्यास त्याला काय म्हणतात? बघा, हेमिप्लेजिया, त्यानंतर पॅराप्लेजिया, त्यानंतर मोनोप्लेजिया, त्यानंतर क्वाड्रिप्लेजिया. मानवी शरीराची एक बाजू लुळी पडल्यास त्यास काय म्हटलं जातं? पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं उत्तर आहे, हेमिप्लेजिया. पुढं थोडीशी माहिती बघूया. मोनोप्लेजिया कशाला म्हणतात? तर मानवाचा एक अवयव लुळा पडणे. एक अवयव म्हणजे नुसतं समजा हात किंवा पाय, तर त्याला काय म्हटलं जातं? मोनोप्लेजिया म्हटलं जातं. त्यानंतर क्वाड्रिप्लेजिया, पर्याय नंबर ड. तर काय या आजारामध्ये मानेच्या खाली म्हणजे मान सोडून मानेच्या खालचं सर्व जे शरीर आहे ते काय होतं? आजारग्रस्त होतं किंवा लकवाग्रस्त होतं, त्याला काय म्हटलं जातं? क्वाड्रिप्लेजिया. त्यानंतर पॅराप्लेजिया आहे, म्हणजे पाठीच्या कण्याचा आजार आहे हा कोणता? पॅराप्लेजिया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू. प्रौढासाठी पॅरासिटामॉलचा जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले, दोन ग्रॅम, तीन ग्रॅम, चार ग्रॅम, पाच ग्रॅम. तर जे प्रौढ व्यक्ती याच्यासाठी जास्तीत जास्त दैनिक मात्रा किती असायला पाहिजे पॅरासिटामॉलची? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, चार ग्रॅम इतकी असायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, John Watson, Sigmund Freud, M F Feinstein, Maxwell Jones. मनोविश्लेषणाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, सिगमंड फ्राईड यांना काय मनोविश्लेषणाचे जनक असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहे बघा, काय मनोविज्ञान आणि मनोविश्लेषण. तर मनोविज्ञानाचे जनक विल्यम वुंट आहे आणि मनोविश्लेषणाचे जनक जनक आपण वर पाहिलंच सिगमंड फ्राईड हे आहेत.
त्यानंतर बघा, याच्यात जॉन वॉटसन आहे ना, तर हे कशाचे जनक आहेत? तर यांना व्यवहारवादी म्हणतात. व्यवहारवादाचे जनक जॉन वॉटसन. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. लॉकजॉ हा डायडॅश आजाराचे सर्वसाधारण लक्षण आहे. कोणत्या आजाराचं लॉकजॉ? बघा, मस्तिष्क आवरण दाह, धनुर्वात, विषमज्वर आणि घटसर्प. तर लॉकजॉ हा धनुर्वात या आजाराचं काय आहे? सर्वसाधारण लक्षण आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. टी लिम्फोसाईट पेशीच्या विकासासाठी आणि परिपक्वतासाठी कोणती ग्रंथी मदत करते? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? थायमस, थायरॉईड, प्लिहा, लाल अस्थिमज्जा. काय उत्तर योग्य असेल? टी लिम्फोसाईट पेशीच्या विकासासाठी आणि परिपक्वतेसाठी कोणती ग्रंथी आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर थायमस ही जी ग्रंथी आहे ही काय करते? मदत करते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणते आहे? प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणते आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. बघा, पेप्सिन, टिप्सिन, टायलिन आणि हायड्रोक्लोरिक आम्ल. तर प्रथिनाचे पचन करणारे संप्रेरक कोणतं आहे? तर पेप्सिन हे आहे. तर हायड्रोक्लोरिक आम्ल हे जे आहे हे आपलं खाल्लेलं अन्न पचन करण्यासाठी या आम्लाचा उपयोग होतो. त्यानंतर पेप्सिन ही काय आहे? तर यकृतामध्ये असलेली काय आहे? यकृत ग्रंथीमध्ये हे पेप्सिन असतं. त्यानंतर टायलिन लाळ ग्रंथीमध्ये मिसळले जाते. डॅडॅशमध्ये दुधाचा स्राव करणारे अनेक लहान लहान सुमारे वीस छिद्र असतात. आरेरोला, दुधाच्या नलिका, स्तनाग्र आणि आलोकोली. तर कशामध्ये योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर क, स्तनाग्र. जे स्तनाग्र असते याच्यामध्ये काय दुधाचा स्राव करणारे अनेक लहान लहान छिद्र असतात. पुढचा प्रश्न आहे, मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? बघा पर्यायामध्ये दहा ऑक्टोबर, पंधरा ऑक्टोबर, वीस डिसेंबर, सात एप्रिल. मानसिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर अ, दहा ऑक्टोबरला मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. त्यानंतर सात एप्रिल हा सुद्धा काय आहे? आरोग्य दिन आहे, पण तो कोणता आहे? तर जागतिक आरोग्य दिन आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रॉमबर्ग चाचणी ही डॅशचे मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते. रॉमबर्ग चाचणी ही कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरली जाते असा तुम्हाला प्रश्न केलेला आहे. पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे, मस्तिष्क कार्य, त्यानंतर प्रतिक्षेप, त्यानंतर समन्वय आणि संतुलन आणि स्नायूची ताकद. रॉमबर्ग चाचणी कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते? योग्य आणि अचूक उत्तर पटापट कमेंटमध्ये देत राहायचं.
कारण जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. रॉमबर्ग चाचणी हे कशाचं मूल्यांकन करण्यासाठी वापरले जाते? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर क, समन्वय आणि संतुलन. गर्भाची कवटी किती हाडाने बनलेली असते? काय प्रश्न विचारलेला आहे? गर्भाची कवटी किती हाडाने बनलेली असते? पर्यायामध्ये दिलेले नऊ हाडं, आठ हाडं, बारा, दहा. काय योग्य उत्तर असेल? तर गर्भाची कवटी ही पर्याय नंबर ब याचं अचूक उत्तर असेल, आठ हाडाने बनलेली असते. यावर थोडंसं विश्लेषण बघूया आपण. मानवी शरीराच्या कवटीमध्ये किती हाडं असतात? तर बावीस हाडं असतात. आणि गर्भाची कवटी किती हाडाने बनलेली असते? आठ हाडाने. बघा, त्यानंतर आपल्याला जर असा प्रश्न आला की मानवाच्या शरीरातील हाडाचं वजन किती असतं, तर किती असेल? म्हणजे शरीराचं जेवढं वजन असेल त्या वजनाच्या पंधरा टक्के एवढं काय असतं? शरीरातील हाडांचं वजन असतं. त्यानंतर शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं असा जर प्रश्न विचारला गेला तर फिमर हे जे हाड आहे हे शरीरातील सर्वात मोठे हाड आहे आणि ते कुठं आहे असं जर विचारलं तर ते मांडीमध्ये आहे असं त्याचं उत्तर येईल. त्यानंतर असाही प्रश्न आपल्याला येऊ शकतो की शरीरात सर्वात लहान हाड कोणतं आहे, तर ते कोणतं आहे शरीरातील सर्वात लहान हाड? तर ते स्टेप्स असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय डॅश डॅश या ठिकाणी आहे. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे? बघा, न्यूयॉर्क, पॅरिस, लंडन वरीलपैकी नाही. काय उत्तर येईल? न्यूयॉर्क, पॅरिस, लंडन वरीलपैकी नाही. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ड, वरीलपैकी नाही. कारण काय? तर जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय हे जिनेवा या ठिकाणी आहे आणि आपल्याला पर्यायामध्ये जिनेवा दिलेलं नाही, त्यासाठी वरीलपैकी नाही असं या प्रश्नाचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. जीवनसत्व केची आवश्यकता कशासाठी असते? जीवनसत्व केची आवश्यकता कशासाठी असते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. पर्याय तुम्हाला काय दिलेले बघा, blood clotting, stimulate appetite, rapid cell division आणि प्रमोट ग्रोथ. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे जो पर्याय नंबर एक, ब्लड क्लोटिंग. ह्यासाठी काय आहे? जीवनसत्व केची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. बघा, फॅलोपियन, ओव्हरी, युट्रस, वॅगिना हे जे पर्याय आहे यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा, स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठं घडून येते तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, फॅलोपियन ट्यूब. याच्यामध्ये काय आहे, स्त्रीबीज व शुक्राणूचे फलन घडून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिवतापाचा अधिशयन काळ किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक वेळेस सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, हिवतापाचा अधिशयन काळ किती? पर्याय दिले तुम्हाला पाच ते आठ दिवस, दहा ते चौदा दिवस, दहा ते वीस दिवस आणि पाच ते पंधरा दिवस. योग्य उत्तर काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर त्याचं पर्याय नंबर दोन, दहा ते चौदा दिवस. हा काय हिवतापाचा अधिशयन काळ असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर खालीलपैकी कोणता उपचार केला जातो? अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर खालीलपैकी कोणता उपचार केला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले पोटॅशियम परमँगनेट सोल्युशन, त्यानंतर ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, त्यानंतर पॅरा पॅरासिटामॉल सोल्युशन आणि वरीलपैकी कोणताही नाही. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर दोन, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. हे काय आहे? अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर उपचार केला जातो. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.